ग्रामीण भागातील महिलांना अजून कॅन्सरबाबत सखोल माहिती नाही. तालुक्यात एकही महिला कॅन्सरबाधित सापडणार नाही, त्यासाठी आरोग्य यंत्रणेनं विशेष तपासणी अभियानाची संकल्पना हाती घ्यायला हवी. अनेक रोगाच्या वेदनादायी त्रास किंवा उपचारापेक्षा निदान लवकर झालं तर नागरिक निरोगी राहतील, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. बोरपाडळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा समारोप अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने यांच्या अध्यक्षतेखाली झाला. डॉक्टर सोनिया कदम यांनी आरोग्यवर्धिनीच्या कार्याचा आढावा घेतला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभंकर पाटील यांनी स्वागत केलं. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानामध्ये 851 रुग्णांपैकी यामध्ये 611 महिला, 240 पुरुषांनी शिबिराचा लाभ घेतला. 511 महिलांनी स्त्री रोगतज्ञ डॉक्टर आशुतोष तराळ यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं. अमित सूर्यवंशी, राहुल दाभाळे, अनुज पाटील, दिलीप पाटील, सत्यजित चरणे, नरेश मोराळे आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्ण तपासणी केली. यशवंत आयुर्वेदिक रुग्णालय, ऑर्किड हॉस्पिटल कोडोली, बोरपाडळे प्रयोगशाळा, महात्मा गांधी रक्तपेढीचं सहकार्य लाभलं. शिबिर यशस्वीतेबद्दल वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत सर्व कर्मचाऱ्यांचा उपकेंद्र आणि पथकातील डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या योगदानाबद्दल सन्मान झाला. 23 वेळा रक्तदान केल्याबद्दल अनिल मोरे यांचा सत्कार झाला. यावेळी गोल्डन कार्डचे वाटप करण्यात आलं. प्राध्यापक शिवाजीराव मोरे यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. माता आणि बाल संगोपन अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, डॉक्टर दीपक लादे, माजी सभापती अनिल कंदुरकर, सरपंच शरद जाधव, जन आरोग्य समिती सदस्य पर्यवेक्षक गोपाळ पाटील, संपत पाटील, आरोग्य केंद्रांतर्गत कर्मचारी उपस्थित होते. TV next मराठीसाठी बोरपाडळेहून श्रीकांत कुंभार.